हातकणंगले तालुक्यातील टोप येथील ग्रामपंचायतजवळ असलेल्या एका घराचा कडीकोयंडा तोडून चोरट्यांनी घरात प्रवेश करत झोपत असलेल्या लोकांच्या तोंडावर गुंगीचा स्प्रे मारून सुमारे सव्वा तीन लाख रुपयांचे सोने, चांदीचे दागिने, मोबाईल व रोख रक्कम लंपास केल्याची घटना गुरुवारी पहाटे दीड वाजण्याच्या सुमारास घडली आहे. पाळीव कुत्र्यांना गुंगीचा खाऊ दिल्यानं ते बेशुद्ध पडले होते. याबाबत पोलीस व घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की टोप ग्रामपंचायतजवळ गुरुवारी पहाटे अज्ञात चोरट्यांनी घराची पाहणी करून बंद दरवाजाचा कडीकोयंडा उचकटत घरात प्रवेश केला. झोपेत असलेल्या लोकांच्या तोंडावर गुंगीचा स्प्रे मारून कपाटातील ऐवज चोरून नेण्यात आला. या चोरीत सो या चोरीत सोळा ग्रॅम वजनाचा लक्ष्मीहार किंमत अंदाजे एक लाख एकेचाळीस हजार पाचशे चव्वेचाळीस रुपये, एकोणपन्नास हजार सातशे पन्नास रुपयांची सोन्याची ठुशी, पन्नास हजार रुपये किमतीच्या दोन चांदीच्या कड्या, पन्नास हजार रुपये किमतीचा विवो कंपनीचे तीन मोबाईल हँडसेट तसेच तीस हजार रुपये रोख रक्कम असा एकूण सव्वा तीन लाख रुपयांचा ऐवज लंपास करण्यात आला आहे. दरम्यान वैभव पाटील यांचे आजोबा पहाटे लघुशंकेसाठी उठले असता घराचा दरवाजा उघडा असल्याचं त्यांच्या लक्षात आलं. त्यांनी घरातील लोकांना आवाज दिला, मात्र प्रतिसाद न मिळाल्यानं त्यांनी घरात जाऊन वैभव पाटील यांना जागं केलं. कपाटातील वस्तू विखुरलेल्या अवस्थेत दिसल्यानं चोरी झाल्याचं स्पष्ट झालं. तसेच घरातील व शेजारील पाळीव कुत्री काहीतरी खाल्ल्यामुळे बेशुद्ध पडलेले आढळले. घटनेची माहिती मिळताच शिरोली पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली आहे. मराठी एस न्यूजसाठी टोपहून मिलिंद कुशिरे.